तर हाय यूट्यूब फॅमिली, सर्व यूट्यूबमधल्या मित्रांना हाय. तर व्हिडिओ याकरता बनवत आहे, पंढरपूरला तुम्ही मागच्या एक 15 दिवसाखाली बघितलेलं भरपूर पूर आला होता. पण आता बघितलं तर पूर्णपणे गेलेला आहे, कारण की या 5-6 दिवसात पाऊस काय म्हणजे काय सुद्धा पडलेला नव्हता. आणि नुसतं आबाळ कधी कधी यायचं आणि ऊन भरपूर इतकं पडायचं की प्रमाण आहे बाहेर उन्हाळा असल्याने अक्षरशः वाटायचं इतकं ऊन पडत होतं. तर तुम्हाला आता बघायला मिळेल की पाणी काय सुद्धा म्हणजे उन्हाळ्यात कसं पाणी येतं तसं दिसायला लागलं आता. थोडक्यात पूर्ण मंदिर मोकळे झालेले आहेत. या साईडला तुम्हाला मंदिर पण बघायला मिळतील, पाठीमागच्या पण कॅमेऱ्याने दाखवेल मंदिरं वगैरे. पण पाणी जे आहे ते असं उन्हाळ्यात वगैरे सोडल्यावर ना ते पाणी जसं येतं ना त्या पद्धतीचं पाणी झालेलं. आता पूर्ण शांत पाणी झालेलं आहे एकदम. जे वाहतं पाणी होतं ते पूर्ण बंद करून थांबवलेलं आहे पाणी. आणि पूर्ण पूर परिसर पूर्ण म्हणजे गेलेला आहे पूर आपला. तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो आता, नीट बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण मित्रांनो पाठीमागचा व्हिडिओ जी आहे ती या फुलावरून केला होता, तर तुम्हाला ती ब्लॉग बघायला मिळालेला होता. तर आता जे आपलं पाणी ती ह्या साईडनं येतं बघा, ह्या साईडला बंधारा वगैरे ह्या साईडला आहे. तर या बंधाऱ्यापासून पाणी इकडे येतं. आणि ही एसकाउन मंदिर म्हणजे कृष्णाचं मंदिर, ती बघा अर्ध निम्म पाण्याखाली होतं, तुम्हाला ते पण बघायला मिळालं. आणि या साईडला पुंडलिकाचं मंदिर आहे बघा, हवा या साईडला तिची असं म्हणजे कलर वगैरे द्यायचं काम जे चालू आहे ना, तर ती पुंडलिकाचं मंदिर आहे. गर्दी वगैरे असे थोडी नॉर्मल कमी आली. तर व्हिडिओ मी जरा रात्री करत आहे, त्यामुळं म्हणजे असं एवढ्या रात्रीचं लोक कमी असतात ना, सकाळच्या वेळेस आंघोळीला वगैरे भरपूर येते ती. म्हणजे बाहेर गावाचे म्हणजे जे लगेच जाणार आहेत ते आलेले ते दुपारनंतर ते आता आंघोळीला किंवा हातपाय वगैरे धुवायला येते ती नदीला. ती गर्दी सध्या ह्या साईडून म्हणजे मंदिराला जायला वाट आहे, त्या साईडून जाता येतं. तर पूर्ण बघा मंदिराचा परिसर पूर्ण ओपन झालेला आहे. तुम्हाला पूर्ण ह्यासाठी खालून व्हिडिओ बनवत आहे की पाणी संपूर्ण गेलेलं दिसावं याकरता. ही जी ओपन एरिया ते गाया वगैरे दिसतात, तर ती तिथपर्यंत त्याच्या पण पुढं पाणी पाक इथपर्यंत वरपर्यंत पाणी आलं होतं बघा. तर ते पूर्ण ओपन फेस तुम्हाला दिसायला लागलाय पूर्ण. बघा हे मंदिर जे आहे, हे मंदिरचं फक्त शिखर राहिलेलं बघा, अर्ध निम्म एवढं पाणी होतं पूर्णच्या पूर्ण बघा पूर गेलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि असाच आपल्या आयडीला सपोर्ट करत राहा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओबरोबर.